तर इकडे लावला आहे डाळ भात आणि इथं हा होतोय चहा. हे आजचं वातावरण. सकाळी खूप सारा पाऊस पडून गेला, एकदम जोराचा पाऊस आला होता आज. इथं पूर्ण पाणी साचलं होतं. आणि ही आजची फुलं. हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आम्ही सगळे व्यवस्थित आहोत, फक्त यांची थोडीशी तब्येत बरी नाही आहे. तुम्हाला म्हटलं होतं मागे ताप वगैरे होतं त्यांना, तर मग आता त्यांचं ब्लड वगैरे चेक करून आणलं काल रात्री, तर पांढऱ्या पेशी कमी झाल्या आहेत आणि त्यांना टायफॉईड पण झालेला आहे. तर त्याच्यासाठी आता जायचं आहे सलाईन लावायला. सकाळी त्यांना फ्रूट्स वगैरे दिले आणि आता इकडे मस्तपैकी डाळ भाताचा कुकर लावला आहे, तर मस्त गरम गरम वरण भात त्यांना देईल आणि त्याच्यानंतर मग जायचं आहे आम्हाला. आणि मग तसं पुढचं रुटीन काय आहे ते तुमच्यासोबत मी शेअर करेन, व्हिडिओ पाहत राहा. तर आता त्यांना खाऊ घातलं मी डाळ भात आणि त्याच्यानंतर इकडं आली किचनमध्ये. त्यांनी पूर्ण खाल्लं पण नाही, म्हणजे बिलकुल त्यांना जेवण जात नाही आहे, कारण तोंडाला चवच नसते ना तापामध्ये, त्याच्यामध्ये खूप विकनेस आलेला आहे आणि त्याच्यामुळेच आम्हाला जायचं आहे दवाखान्यात. आणि आता मस्तपैकी इकडं कणिक मळून घेते, भाजी पण झालेलीच आहे. आणि पहा तुम्ही आपला तो तवा घासला आहे ना मी, तर तो किती मस्त छान असा पांढरा दिसतोय. तर आता पोळ्या करून घेते आणि स्वयंपाक सगळा रेडी असला ना तर बाकीचे कामं होत राहतात. तर म्हटलं मुलं पण येऊन जातील आणि आपल्याला तिकडं दवाखान्यात किती वेळ होतो काय नाही, आणि थोडा वेळ त्यांना ऑफिसला पण काम होतं, जाय जावंच लागणार होतं, तर त्याच्यासाठी पण जायचं होतं. तर चला मग आता पटापट मी पोळ्या वगैरे करून घेते आणि मग निघूया आपण. आणि एवढं विकनेस आलेलं होतं ना त्यांना, म्हणजे उभंही राहिलं जात नव्हतं. आणि जसं तसं मग सुट्टी भेटली आणि थोडा वेळ जावं लागलं लागणार होतं ऑफिसमध्ये. तर बरेच जण विचारतात तुझे हजबंड काय करतात, तर ही आहे त्यांची bank, H D F C बँकेत ते आहेत मॅनेजर म्हणून. आणि आता इथून मग ते त्यांना मी घेऊन जाणार आहे दवाखान्यात. तर आता इकडं आलो आम्ही दवाखान्यात आणि इथं मला खूप छान असं दृश्य पाहायला मिळालं. आणि तुम्हाला माहिती मला आवडतात अशा काही गोष्टी शेअर करायला. तर तुम्ही बघताय तिकडं कॉटवर ते मोठे भाऊ आहेत बसलेले आणि सलाईन लागली लहान्या भावाला, आणि त्या लहान्या भावाला बघण्यासाठी मोठा भाऊ आलेला आहे. तुम्ही ह्या वयामध्ये विचार करू शकता किती प्रेम असेल दोघं भावांमध्ये. आणि माझे आबा आणि ते सुद्धा आहे ना तीन भाऊ आहेत, ते तिघांचं पण तसंच आहे, म्हणजे ते ना त्यांचा दो कोणाला पण काही पण झालं ना ते लगेच असे म्हणजे धावून जातात एकमेकांसाठी दवाखान्यात किंवा काय असं काही गोष्टी असतात त्या. तर त्याच्यानंतर यांना झालं यांचं दवाखान्याचं काम आणि मग मी लावली सॉरी <laughs> मी आली घरी. घरी आल्यानंतर कपडे धुवून झालेले होते मशीनमध्ये, तर मग ते वाळत टाकले मी. पण पाऊस काही सोयच खात नाही आहे. तुम्ही विचार करू शकता की भाद्रपद महिना आहे आणि भाद्रपद महिन्यामध्ये पाऊस पडून राहिला आहे, तर बापरे खानदेशी बायांना तर टेन्शनच आलं असेल. कारण आहे ना आपल्या इकडं खानदेशच्या बायकांचं काय असतं, भाद्रपद महिना आला म्हणजे ना असं अंगातच येतं सगळ्या बायांच्या की आता काय काय सगळं एकमेक वस्तू कसे घासून पुसून धुवून ऊन दाखवून असं कडकडीत त्यांना म्हणजे सवय आहे भाद्रपद महिन्याची. आणि नेमकं तुम्ही बघताय की भाद्रपद महिन्यानं <laughs> सगळं पाऊस वगैरे असंच चालू आहे. आता बघू, माझं पण राहिलं आहे आवरायचं, मी तर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं. पण सगळ्याच बायांची हीच कंडिशन आहे, सगळ्यांना घरं आवरायचे आहेत, पण काय पाऊस काय सोय खात नाही आहे. खूप दिवसानंतर म्हणजे पहिल्यांदाच आला आहे वाटतं भाद्रपद महिन्यामध्ये पाऊस. आणि तुम्हाला पण सगळ्यांना विचारते मी, कोण कोण तुम्ही खानदेशी आहात आणि कोण कोण तुम्ही भाद्रपद आवरण्यासाठी म्हणजे तरसून राहिलेले आहेत आणि पाऊस चालू आहे वगैरे, ऊन पडत नाही आहे छान कडक म्हणून थांबलेले आहेत, वाट बघतायत, तर मला नक्की कमेंट करा तुम्ही. आणि आता इकडं पहा तुम्ही कपडे पण माझे म्हणजे काल पण काय झालं, मी जेव्हा ब्लड चेक करायला गेली ना तर ते कपडे वाळत टाकलेले होते मी, त्यांचं ब्लड चेक करण्यासाठी दवाखान्यात गेलो होतो, तर तोपर्यंत आहे ना पाऊस आला आणि माझे सगळे कपडे ओले झाले आणि पुन्हा ते टाकलेले आहेत. आणि आता आजचे वेगळे कपडे म्हणजे तुम्ही बघताय किती कपडे जमले होते. आणि कालच मला माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की असं कापूर आणि तिथं लवंग दालचिनी असं टाकून आपण घरात जाळलं पाहिजे आणि पूर्ण घरामध्ये फिरवलं पाहिजे, त्याच्याने ना सगळी रोगराई वगैरे आजार पण दूर होतात म्हणे. आणि मी पण ऐकलेलं होतं याआधी भरपूर वेळा की पूर्ण घरात असं कापूर वगैरे जाळून असं फिरवलं पाहिजे, जेणेकरून सगळी जी निगेटिव्ह एनर्जी असते सगळी दूर होते आणि पॉझिटिव्ह सगळ्यांना वाटतं पूर्ण घरातल्या लोकांना वगैरे असं. तर म्हटलं चला आजपासूनच आपण हे सुरुवात करूया. असं पण मी कापूर रोज जाळतच असते, फक्त मग तिथं लवंग आणि दालचिनी आपल्याला जाळायचं आहे म्हटलं.
आणि त्याच्यानंतर मी असं हॉलमध्ये एका साईडला ठेवून दिलं आणि पूर्ण कापूर वगैरे <laughs> सॉरी कापूर वगैरे जे आहे ना ते सगळं जळू दिलं. आणि त्याच्यानंतर आता मला करून घ्यायच्या होत्या रात्रीच्या जेवणामध्ये मस्त पालकच्या दशम्या. तर अर्धी काप पालक जी ना ती कापून टाकली गेली पिठामध्ये आणि सोबत आहे ना मस्त असा ठेचा बनवणार आहे मी. कसं तोंडाला पण चव येऊन जाते कसं ठेचा खाल्ल्यामुळे वगैरे. तसं मध्ये दिवसभर मी त्यांना देत राहिली. मध्ये कधी एकदा वरणपोळीचा काला किंवा शिरा तुपातला किंवा मग एकदा उप हे असं सगळं म्हणजे फळं वगैरे असं चालू होतं. पण मग तेवढं तुमच्यासोबत काही मी शेअर केलं नाही. जा इकडे दे आईला म्हणा एवढा ठेचा करून दे.
नाही तर त्याचाच वास येईल. तू जिंकले ना बाई?
हो.
पेढे नाही देत नाही मला. प्रत्येकाचा पण जिंकायचे, प्रमोशन मिळायचे पेढे मागतो मी. एक एक पेढा, आडेगावचा पेढा.
हां.
थोड्याफार तिखट आहे.
तर असा झालेला होता सगळा संध्याकाळचा स्वयंपाक आणि गरमागरम मस्त सगळ्या दशम्या दिल्या सगळ्यांना आणि खूप जास्त आवडला सगळ्यांना. कारण आमच्या घरात आहे ना काय झाला आहे आजचा मेनू कसा झाला आहे ते ना लगेच म्हणजे लगेच रिप्लाय देतात सगळेजण न विचारताच.
मग सिल्लोडला भलता स्वस्त भेटला होता पन्नास रुपये किलो आणि आता एकशे तीस आहे गुढी.
माझी सासूबाई पण लगेच सांगतात की एकदम भारी झालं होतं आज, आज एकदम मस्त झालं होतं, हे पण लगेच सांगतात. आणि जर काही थोडंसं खारं वालणं असं काही झालेलं असलं ना तर ते पण सांगतात.
गहू सुद्धा पक्के झाले ना, कच्चे जर काढून घेतले किडे लागतात.
म्हणजे आपल्याला कळतं की पुढच्या वेळेला ती चूक करायची नाही वगैरे. आणि जेवण छान झालं आहे असं सांगितल्यानंतर पण आहे ना समोरच्याला म्हणजे बनवणाऱ्याला आहे ना म्हणजे छान वाटतं की चला आपण जे बनवलं ते सगळ्यांना आवडलं बरं, असं एक थोडंसं समाधान असतं. तर पहा तुम्ही इकडं मस्त छान अशा माझ्या दशम्या बनवून झालेल्या आहेत. आणि मी अशा सगळ्या भाज्यांच्या दशम्या बनवत असते, ज्या भाज्या आता स मुलांना आवडत नाही किंवा मुलं आता खाण्याच्या मूडमध्ये नाही आहे, तर त्या दशम्या खाण्याने ना त्यांच्या पोटात सगळ्या भाज्या चालल्या जातात. म्हणून दशमी हा प्रकार आमच्या घरात खूप जास्त आवडतो सगळ्यांनाच. आणि तसंही माझ्या सासूबाई नेहमी म्हणतात की तू दशम्या छान बनवते म्हणे, तुझ्या हातच्या दशम्या छान असतात, असं माझ्या सासूबाई म्हणत असतात. तर खरंच छान असतील. <laughs> तर मंडळी आजच्या व्हिडिओला सुद्धा लाईक, शेअर आणि कमेंट करायला बिलकुल विसरू नका. मी तुमच्या कमेंटची खूप आतुरतेने वाट बघत असते. भेटूया आपण. बाय.